बैठकांची संख्या पंधरा, प्रत्यक्ष झालेल्या झालेले कामकाज एकशे तेहतीस तास अठ्ठेचाळीस मिनिटे, अन्य कारणांमुळे वाया गेलेला वेळ पंचेचाळीस मिनिटे, रोजचे सरासरी कामकाज आठ तास पंचावन्न मिनिटे, अभिनंदनपर प्रस्ताव एक, शोक प्रस्ताव सात, तारांकित प्रश्न प्राप्त प्रश्न आठ हजार दोनशे सत्याहत्तर, स्वीकृत प्रश्न पाचशे एकोणऐंशी, उर्वरित अ, उत्तरित झालेले प्रश्न ब्याण्णव, प्राप्त सूचना आठ, अस्वीकृत आठ, अर्धा तास चर्चा. प्रश्नाच्या उत्तरातून उद्भवलेल्या प्राप्त सूचना एकशे सतरा, स्वीकृत अठ्ठ्याऐंशी, चर्चा झाली सात. सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींवर प्राप्त सूचना एकशे एक्क्याऐंशी, मान्य सूचना बेचाळीस, चर्चा झाली पाच. शासकीय विधेयके विधानसभा पुरस्थापित चौदा, स-, संमत पंधरा, मागे घेण्यात आलेली विधेयके एक, विधान परिषद संमत दोन. अशासकीय विधेयके प्राप्त सूचना सेहेचाळीस, मान्य छत्तीस, पुरस्थापित छत्तीस, विचारात घेतलेली सहा. अल्पकालीन चर्चा प्राप्त सूचना चार, मान्य चार, चर्चा झाली निरंक. लक्षवेधी सूचना एकूण प्राप्त सूचना दोन हजार चारशे एक्क्याऐंशी, स्वीकृत सूचना पाचशे अकरा, चर्चा झालेल्या सूचना एकशे बावन्न. नियम सत्तान सत्तान सत्त्याण्णवच्या सूचना प्राप्त सूचना चौऱ्याऐंशी, मान्य निरंक, चर्चा झाली निरंक. नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव प्राप्त प्रस्ताव पाच, मान्य पाच, चर्चा झाली पाच. अशासकीय ठराव प्राप्त सूचना एकशे ऐंशी, मान्य एकशे दोन, चर्चा झाली निरंक. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. सन्मान्य सदस्यांची उपस्थिती जास्तीत जास्त उपस्थिती नव्वद पॉईंट वीस टक्के, किमा कमी कमीत कमी उपस्थिती अडुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के, एकूण सरासरी उपस्थिती ब्याऐंशी पॉईंट तेवीस टक्के. सभागृहाचे कामकाज सुरळीत सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपण सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.